असताना आपण या ठिकाणी काही मुद्देसूद पद्धतीचा या ठिकाणी वापर करणार आहोत. तर पहा, गडचिरोली जिल्हा स्थापनेची पार्श्वभूमी, स्थापना सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. त्यानंतर मूळ जिल्हा होता चंद्रपूर आणि गडचिरोली भारताचा क्रमांक पाचशे छप्पन्नावा जिल्हा आहे. सीमारेषा वैनगंगा नदी, मुख्यालय गडचिरोली शहर. पुढे गडचिरोली जिल्ह्याची भौगोलिक रचना पहा. क्षेत्रफळ आहे मित्रांनो चौदा हजार चारशे बारा चौरस किलोमीटर. वनक्षेत्र आहे शहात्तर टक्के एकूण भूभागाच्या. मुख्य नदी आहे वैनगंगा, गोदावरी, प्राणहिता आणि इंद्रावती. भूभाग हा गडचिरोली जिल्ह्याचा डोंगरदऱ्या, जंगल आणि आदिवासी वस्त्यांमध्ये विभागला गेलेला आहे. सीमाभाग जर पाहायचा जर गेला तर गडचिरोलीच्या उत्तरेला भंडारा जिल्हा, दक्षिण आणि नैऋत्येला तेलंगणा राज्य, पूर्वेला छत्तीसगड राज्य आणि पश्चिमेला चंद्रपूर आहे. पुढे जर पाहायचं जर गेलं तर गडचिरोली जिल्ह्याची जर माहिती म्हटलं की जीची नैसर्गिक वैशिष्ट्ये काय आहेत, मुख्य वनाचा प्रकार आहे उष्णकटिबंधीय पानझडी व मिश्र सदाहरित वने. खनिज संपत्ती लोह खनिज, सध्या सुरजागडला प्रकल्प चालू आहे. प्रसिद्ध वन उत्पादने बांबू आहे, तेंदूपत्ता आहे आणि कोशा आहे. प्रमुख शेती भात शेती, ज्याला स्थानिक भाषेमध्ये धान शेती म्हटलं जातं, तूर लावगड, ज्वारी, गहू आणि कुठंतरी सोयाबीन. पुढे आहे मित्रांनो, हवामान कसं आहे गडचिरोली जिल्ह्याचं. हवामानाच्या बाबतीमध्ये पाहायचं गेलं तर उष्णकटिबंधीय हवामान, उन्हाळ्यात तीव्र उष्णता आणि हिवाळ्यात तीव्र थंडी असते. पर्जन्यमानाचा विचार करायचा जर गेला तर बाराशे ते चौदाशे मिलीमीटर पर्जन्यमान असते. याची लोकसंख्या व समाजरचनेची माहिती पाहायचं जर गेलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये अकरा पॉईंट दोन टक्के अनुसूचित जात जाती आहेत, तर अनुसूचित जमातीची संख्या अडतीस पॉईंट तीन टक्केच्या जवळ आहे. प्रमुख जमाती आहेत गोंड, माडिया गोंड, कोलाम, परधान. प्रमुख भाषा आहे मराठी, गोंडी, माडिया, हिंदी, तेलुगू आणि छत्तीसगडी. गडचिरोलीचे सांस्कृतिक वैशिष्ट्ये अशा पद्धतीने आहे. प्रमुख दैरत दैवत पेरसापेन, लोकनृत्य रेला, ढोल, सण होळी, दसरा, दिवाळी, मनोरंजन प्रकार झाडीपट्टी नाटक, तमाशा नाटक. पुढे वडसा तालुक्याला झाडीपट्टी नाटकांसाठी प्रसिद्ध रंगभूमी म्हटली जाते. त्या झाडीपट्टी रंगभूमीबद्दल आपण माहिती या ठिकाणी घेणारच आहोत. ही झाडीपट्टी रंगभूमी आज मोठ्या प्रमाणामध्ये यशाच्या शिखरावर येऊन पोचलेली आहे. ही झाडीपट्टी रंगभूमी झाडीपट्टी रंगभूमीमध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया प्रदेश प्रारंभ अठराशे शहाऐंशी नंतर विशेषतः झाडीबोडी झाडी बोलीतील रंगीत संगीत प्रधान नाट्यप्रकार. संस्थापक व प्रवर्तक आहेत सीताराम पाटील डोंगरवार. योगदान सामाजिक प्रबोधन, स्थानिक रोजगार, संस्कृती संरक्षण. वैशिष्ट्ये रात्री दहा ते पहाटे पर्यंत नाटके, झाडीबोलीतील संवाद आणि थेट अभिनय. पुढे आहे मित्रांनो झाडीबोली साहित्य, प्रथम लेखक हरिश्चंद्र बोरकर, वद्राचा देव खाल्ल्या आला. पुढे पहिली कविता संग्रह सपनधून नागथुटे. प्रमुख कवी अंजनाबाई खुने, राजन जयस्वाल, मिलिंद रंगारी, बापूराव टोंगे. पुरस्कार भाराठी मधुमाधव पुरस्कार, विपित्सा ते धर्मांतर महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार. डॉक्टर बोरकर झाडीबो झाडीबोली भाषा आणि अभ्यास या ग्रंथाला राज्य पुरस्कार. एकोणीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव पहिली झाडीबोली साहित्य संमेलन रेंगेपार. प्रशासकीय रचना गडचिरोलीबद्दल जर पाहायची जर गेली तर घटक संख्या माहिती, उपविभाग सहा आहेत, तालुके बारा आहेत, ग्रामपंचायती चारशे सदुसष्ट आहेत, महसूलची गावे सोळाशे अठ्ठ्याऐंशी आहेत, पंचायत समित्या बारा, नगरपालिका तीन जे की गडचिरोली, देसाईगंज आणि आरमोरी या ठिकाणी आहे. विधानक्षेत्र विधानसभा क्षेत्र तीन आहेत, लोकसभा क्षेत्र एक आहे जे की चंद्रपूर जिल्ह्याचा काही भाग मिळून तयार झालेला आहे. ओके. पर्यटन आणि धार्मिक स्थळ हेमलकसा डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांचा लोकबिरादरी प्रकल्प, चपराळा येथे प्रसिद्ध हनुमान मंदिर, मार्कंडा येथे ऐतिहासिक शिवमंदिर, कोबरामेंढा येथे विशाल मारुती मूर्ती, अरण्यवास बुद्धविहार, माडमुदोली बुद्धविहार आणि वार्षिक वर्षवास सोहळा, वैरागड आल्लापल्ली कमलापूर प्रेक्षणीय ऐतिहासिक स्थळे. ओके. सामाजिक सेवा संस्था सर्च शोधग्राम ते गडचिरोली, आदिवासी आरोग्यसेवा आणि लोकबिरादरी प्रकल्प हेमलकसा डॉक्टर प्रकाश डॉक्टर मंदाकिनी आमटे यांचे कार्य. त्याच्यानंतर पा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मुद्दे. गडचिरोली जिल्हा भारतातील पाचशे छप्पन्नवा जिल्हा, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे बासष्टला बासष्ट ब्याऐंशी यांची स्थापना. वैनगंगा नदी सीमारेषा चंद्रपूर गडचिरोली, प्रमुख नदी गोदावरी, भात मुख्य पीक, सुरजागड लोह खनिज क्षेत्र, झाडीपट्टी रंगभूमी गडचिरोलीची ओळख, सर्च व लोकबिरादरी प्रकल्प, आरोग्यसेवेमधील योगदान.